नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? नाही असायलाच पाहिजे. 2024 पहिलाच महिना आहे आणि आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की आपल्याला 2024मध्ये काय साध्य करायचं आहे. साध्य तर भरपूर काय करायचं आहे मित्रांनो, कारण आपले जे काही प्रश्न आहेत ते प्रलंबित राहिलेले आहेत. आपले जे प्रश्न इतर त्याचे मार्ग जो सुटलाच नाही आहे. <laughs> प्रत्येक जो प्रश्न आहे तो प्रलंबित राहिलेला आहे. आणि युनिफॉर्मच्या बाबतीमध्ये सर्वजणच अग्रेसर आहेत की युनिफॉर्म हा चेंज झाला पाहिजे. बऱ्याचशा सुरक्षा रक्षकांचे फोनसुद्धा येतात की साहेब तुम्ही काहीतरी करा. मित्रांनो, मी काही करणार, माझ्यापर्यंत जी काही माहिती आहे ते मी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतो, तुम्हाला त्याची इत्यंभूत अशी माहिती देतो आणि तुमच्यामध्ये तुमच्या बुद्धीमध्ये काही तर थोडासा बदल झाला पाहिजे या उद्देशाने आपण या सगळ्या काही गोष्टी करतो. परंतु त्यामध्ये सुरक्षा रक्षक किती पेटून उठतोय हे आम्हाला पाहायचं आहे. किती असे सुरक्षा रक्षक आहेत का की त्यांनी कमेंट्स बॉक्समध्ये एक दोन सोडले तर बाकी असे काही कमेंट्स आले नाहीत आणि तो व्हिडिओही जास्त लोकांनी पाहिला नाही आहे. मग विचार करण्यासारखी गोष्ट आहे की मित्रांनो, आपण एकत्रित कधीपर्यंत येणार? वेळ येणार का 2024मध्ये आपण एकत्रित येण्याची? एकत्रित येणार नाहीत. सर्वजण म्हणतात की सुरक्षा रक्षक कोणी येत नाहीत, कोणी किती आवाज उचला, कोणी कितीही आंदोलन करा, कोणी कितीही मोर्चे काढा, परंतु आम्ही काय येणार नाही आहे, आम्हाला इथे बसूनच सर्व काही मिळालं पाहिजे, अशा ज्या काय अपेक्षा आहेत. कारण आम्ही चेंजिंग रूममध्ये जातो आणि कपडे चेंज करताना मग तिथे चाललेलं असतं सर्व काही वार्ता, त्या तिथेच वार्ता तिथेच विरघळून जातात, त्या काही पुढे येत नाहीत. आणि बोलायचे म्हणून तिथपर्यंतच आम्ही बोलून जातो. काही गोष्टी काही लोकांना माहीतसुद्धा नसतं, तरीही ते लोकं बोलत असतात. कशाला कुणाचा काही ताळमेळच नसतो, तरीही आम्ही त्या गोष्टी बोलतो. म्हणजे आम्हाला त्याच्यामध्ये ज्ञान आहे किंवा नाही आहे माहिती नाही आहे, परंतु असं जणू काय हे तर थाटामाटामध्ये बोलतात की हां आम्ही सत्य, आम्ही जे सांगतोय ते बरोबरच आहे. आणि त्याला प्रतिप्रश्न जर केला तर त्याला काहीही माहिती नसतं, काहीही माहिती नसतं. काही दोन गोष्टी विचारल्या तर ते माहिती नाहीत. मंडळामध्ये आपला कायदा कशा पद्धतीने कार्यरत आहे, काय चालतोय, अध्यक्षांचं कार्यभार कशा पद्धतीने काय चालतोय, आपले जे इन्स्पेक्टर आहेत ते कशा पद्धतीने काय चालतोय, कसं आपलं ॲडमिनिस्ट्रेशन मंडळामध्ये कार्यरत आहे ते कशा पद्धतीने चाललं आहे, याचा काडी मात्राशी काही संबंध नाही आहे त्यांचा. आणि त्यांना माहितीसुद्धा नाही आहे विशेषतः म्हणजे की हे काय चालतं आणि काही नाही आहे. आपल्या सेक्रेटरी साहेबांचं नाव विचारलं तर त्यांना माहिती नाही आहे, असा आहे. आणि बोलायचे म्हणून बोलायचं. तर मित्रांनो, ह्या सर्व काही गोष्टी आपण थोड्याशा बाजूला ठेवूया, कारण आपण ना आता बोलायचं नाही आहे, आता करून दाखवायचं आहे. आपल्याला जर करून दाखवायचं असेल तर ते सुरक्षा रक्षकांनी पुढे येणं जरुरीचं आहे. आणि म्हणून मी नेहमी सांगतोय की सुरक्षा रक्षक हो, तुम्ही पुढे या. मी येणार, हा येणार, तो येणार, तुम्ही पुढे चला, हा पुढे चला, नाही. स्वतःहून कधी पुढे येताय सांगा. स्वतःहून पुढे आलं पाहिजे. हां, आम्ही आहोत, आम्ही येणार, हे जे आम्हाला म्हणायचं आहे ना ते आलं पाहिजे पुढे. आता आपण आपल्या विषयाकडे जाऊया. आपला विषय आहे नोंदीत ज्या आस्थापना आहेत त्या आस्थापनावरती कारवाई. सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जे आपले इन्स्पेक्टर आहेत त्यांनी नोंदीत आस्थापना ज्या आहेत त्या आत्तापर्यंत किती कारवाई केली त्या नोंदीत आस्थापनावरती, आणि त्या नोंदीत आस्थापना आपल्या आहेत तरी किती, आपल्याला जे रेकॉर्ड जे मिळालेलं आहे. मध्यंतरी मी महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार संघटना अध्यक्ष लक्ष्मणराव भोसले साहेब यांच्याकडून थोडीशी माहिती घेतली होती आणि त्यांनी सांगितलं होतं आपल्याकडे 3200 ते 3300 कंपन्या रजिस्टर आहेत आणि त्यामध्ये काही कंपन्या बंदसुद्धा झाल्या असतील. कंपन्यामध्ये काही विलिनीकरण झाल्यात, काही बंद झाल्यात, थोड्याफार कंपन्या बंदसुद्धा झाल्या असतील. आपण विचार केला की चला 500 ते 700 कंपन्या बंद झाल्या असतील, मग आपल्याकडे राहिले की ते 2500 कंपन्या. 2500 कंपन्यामध्ये सुद्धा मित्रांनो आपल्याकडे फक्त 900 असे आस्थापना आहेत की त्यामध्ये सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक आत्ता जे 22,000 सुरक्षा रक्षक आहेत ते कार्यरत आहेत. मग आणखीन राहिल्या किती कंपन्या आपल्याकडे? किती कंपन्या राहिल्या? जवळजवळ आपल्याकडे 1600 कंपन्या, म्हणजे आत्ता आहेत त्याच्या डबल. मग विचार करा मित्रांनो की त्याच्यावरती कारवाई का नाही होत आहे, का त्याच्यामध्ये हस्तक्षेप सुरक्षा रक्षक मंडळ करत नाही आणि त्या आस्थापना ज्या आहेत त्या आस्थापना घेत नाही आहेत. आता याच्यामध्ये सुद्धा दुसरी बाजूसुद्धा आहे. <laughs> कारण शासनामध्ये जे मंत्री किंवा आमदार असतील त्यांच्यासुद्धा सुरक्षा एजन्सीज असतील आणि त्या एजन्सीमध्ये अध्यक्षांनासुद्धा अडचणी येऊ शकतात, मंडळामधल्या अधिकाऱ्यांनासुद्धा अडचणी येऊ शकतात. परंतु अशा संपूर्ण आहेत का हो कंपन्या? अशा किती असतील? बोटावरती मोजणे इतक्या असतील ना, बरोबर की नाही? मग बाकीच्या ज्या आहेत त्या आस्थापनावरती तरी कारवाई केली आहे का सुरक्षा रक्षक मंडळांनी? मग त्याच्यामध्ये थोडासा पुढाकार घेतला आहे का? का नाही घेतला आहे? आणि घ्यायलाच हवा. आत्ता सुरक्षा रक्षक मंडळामध्ये मित्रांनो 2016पासून आता नोंदणी जी आहे ती नव्याने नोंदणी आपली सुरक्षा रक्षकांची झालीच नाही आहे. ज्या काही आस्थापना आहेत, ज्यांचे केस मॅटर आहेत त्याचीच नोंदणी झालेली आहे. म्हणजे ज्याला आपण ओपन भरती म्हणतो त्याची भरती करताना आली. का माहिती आहे का? कारण आपल्याकडे आस्थापनाच नाहीत. वितरण करण्यासाठी आपल्याला सुरक्षा रक्षक त्या कंपन्याच नाही आहेत, नोकरी कुठून देणार, मग भरती कशाला करणार? <laughs> आणि परत तो समुच्च पूल तयार करा आणि मग ते 2-5 हजार ते सुरक्षारक्षक भरती करून ठेवा आणि मग त्यांना वेटिंग नाही आहे, त्यांना ड्युटीच नाही आहे. असं न करता पहिल्यांदा आपल्याकडे त्या कंपन्या तर आल्या पाहिजेत, कंपन्याकडे मागणी आपल्याकडे आली पाहिजे आणि आहे. मग सुरक्षारक्षक मंडळ का त्याच्यामध्ये हस्तक्षेप करत नाही आणि का ते घेत नाहीत, हा माझा प्रश्न आहे. मग सुरक्षारक्षक मंडळ का करत नाही आहे आणि त्याच्यामध्ये संघटना प्रतिनिधी याच्यावरती बैठका लावून त्याचा तोडगा का काढत नाही आहेत? याकरता आम्ही सुरक्षारक्षकसुद्धा सुम्म आहोत, कारण आम्ही एकच प्रश्न घेतो, युनिफॉर्म बदली झाला पाहिजे. पण त्याच्यानंतर पुढचा काय आहे? असंख्य असे प्रश्न आहेत मित्रांनो. हे जे कायद्याची अंमलबजावणी आहे, जे कायद्याची अंमलबजावणी आपली ठामपणे आणि व्यवस्थित झाली पाहिजे, तरच आणि तरच सुरक्षा रक्षक मंडळामध्ये उन्नती होऊन आपले सुरक्षा रक्षकांना चांगल्या प्रकारे जे काही सुरक्षा रक्षक आत्ता आहेत त्यांनासुद्धा चांगल्या सुविधासुद्धा मिळतील आणि आपलं सुरक्षा रक्षक मंडळ हे वाढत राहील. परंतु तसं न होता अधोगतीलाच चाललेलं आहे. कमी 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 होत आता थोडंफार राहिलेलं आहे, आणखीन थोडंफार कमी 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 होत हे पूर्णतः बंद होईल की काय, असा प्रश्न निर्माण होतो. मग हा याला जिम्मेदार कोण आहे? याला जिम्मेदार मित्रांनो आपण आहोत, कारण आपण घर एके घर आणि काम एके काम, काम एके काम आणि घर एके घर एवढंच करतोय. म्हणूनच आपल्याला 2024मध्ये या सर्व काही गोष्टी बोलल्या जात आहेत त्याला फुली मारायची आणि आपल्याला ह्या वर्षी काहीतरी करायचं आहे. काहीतरी करायचं नाही तर ह्या वर्षी आपण प्रणच करायचं की हां भले मित्रांनो चला आपण म्हणूया की ह्या आस्थापना ज्या काय आहेत तो आस्थापना खूप सारे आहेत, 1600 आस्थापना असतील, 2000 आस्थापना असतील किंवा आणि काय असतील. अहो त्याच्यामधल्या 20 आस्थापना किंवा 200 आस्थापना, 20 आस्थापनावरती कारवाई करू देत ना मित्रांनो, खूप झालं. 20 आस्थापनामध्ये मंडळामध्ये त्या परत आपल्या हातामध्ये आल्या पाहिजेत 20 आस्थापना, एवढा तर आपण प्रयत्न करू शकतो. मग आम्ही सुरक्षा रक्षकांनी याच्यामध्ये थोडासा पुढाकार घेतला पाहिजे, सुरक्षा प्रतिनिधींनी सुद्धा याच्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे आणि का वर्षभरामध्ये हे टार्गेट ठेवलं पाहिजे. आपण काय करतो माहिती आहे का मित्रांनो, आपले दिवस असे चाललेत, आपण टार्गेट ठेवत नाही आहे आणि हे टार्गेट आपण ठेवायला पाहिजे. काय मित्रांनो, तुमचा हा जो काय मी टार्गेट हा जो आत्ता जो मी म्हणतोय हे की हे टार्गेट ठेवलं पाहिजे, याच्यामध्ये कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा की मित्रांनो हा खरोखरच आपण टार्गेट ठेवलं पाहिजे का, की 20 आस्थापनामध्ये सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा मुंबईमध्ये बरं का, मुंबईमध्ये फक्त 20, महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रतिनिधींनी सुद्धा त्यांचा विचार करायला पाहिजे की हा आम्ही या वर्षी एवढ्या आस्थापना आपण नोंदीत करूया की एवढ्या आस्थापना नोंदीत आहेत त्या सुरक्षा रक्षक मंडळामधले सुरक्षा रक्षक वितरित झाले पाहिजेत. हा जो काही आपण प्रण करायचा ना तो या वर्षी आपल्याला करायचाच आहे की हा या आस्थापनामध्ये आमचे सुरक्षा रक्षक मंडळातले सुरक्षा रक्षक हे दिसले पाहिजेत. हा संपूर्णतः सुरक्षा रक्षक आणि सुरक्षा रक्षक प्रतिनिधींनी सुद्धा लक्ष घातलं पाहिजे. कारण ह्याच्यामध्ये लक्ष का घातलं पाहिजे माहिती आहे का मित्रांनो, आपण आत्तापर्यंत हेच करत आलो आहे की आपण आंदोलनं केली, उपोषणं केली, बैठका तर बैठकावरती बैठका झाल्या, परंतु त्याच्यामधून तोडगा काही निघाला नाही. आता ह्या वर्षी पीछेहाट नाही झालं पाहिजे. पीछेहाट कोणत्याही गोष्टीमध्ये झालं नाही पाहिजे. कोणत्याही गोष्टीमध्ये आता या अनुभव तर इतका आला आहेच ना मित्रांनो, कामगार प्रतिनिधींना सुद्धा अनुभव आला आहे की याच्यामध्ये मंत्री आणि अधिकारी कशा प्रकारे काय काय त्यांच्या बैठकीमध्ये निर्णय कसं लांबवत जातात, तो निर्णय कसा पटकन होता होईल एवढा विचार करायला पाहिजे. आणि ते कामगार प्रतिनिधी जर पुढे पुढे जात असतील तर मित्रांनो त्यांच्या पाठीशी समस्त सुरक्षा रक्षकांनी एकत्रित येऊन उभं राहिलं पाहिजे. प्रश्न तुमचे आमचे आहेत हो, प्रश्न आपलेच आहेत, प्रश्न कोणाचे वेगळे नाही आहेत. मग त्या प्रश्नाला आपण मागे उभे राहिलं पाहिजे आणि पाहिजे म्हणजे पाहिजेच. ते 2024मध्ये आपल्याला हे साध्यच करायचं आहे मित्रांनो. जे आत्तापर्यंत आपल्या बाबतीत जे बोललं जातं आहे ना ते आपल्याला सगळं खोडून काढायचं आहे आणि नव्यानं सुरुवात करून नवीन सुरक्षा रक्षक मंडळामध्ये नवीन 2024 आपल्यासाठी हा काही उजडलेला आहे तो आपल्याला प्रण करायचा आहे. आणि जाता जाता ह्या सगळ्या काही गोष्टी आहेत त्या कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा मित्रांनो की आपल्याला हा या आस्थापना ज्या आहेत त्या आस्थापना ह्या 2024 वर्षभर आहे आपल्यासाठी, पण सुरुवात आपल्याला करायची आहे. आपल्या आजूबाजूला जर काय अशा आस्थापना असतील तर नक्कीच आणि नक्कीच मित्रांनो ते मला कळवा. माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे तो तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. मला व्हॉट्सअपवरती मेसेज द्या. मी फोन नाही उचलला तर मला मेसेज करा, मेसेजवरती मी रिप्लाय नक्कीच देईन तुम्हाला की आपल्या आसपास अशा आस्थापना आहेत ज्या नोंदीत आस्थापना आहेत आणि तिथे एजन्सीचे सुरक्षा रक्षक काम करतायत ठेकेदारांचे, त्यांनी तर काळेमुळे एवढे घट्ट करून ठेवलेत की मित्रांनो ते हलता हलत नाही आहेत. <laughs> त्याच्यासाठी आपल्याला एकतेनं ताकदीनं आपल्याला उभं राहिलं ना मित्रांनो काय अवघड नाही होणार, परंतु ती जी ताकद आहे ना ती ताकद आपल्याला निर्माण करायची आहे आणि आहे ती आपल्याकडे आहे, परंतु ते आपल्याला माहिती नाही आहे, आपले ती जागृत नाही आहे आपण करत आहोत की आमच्यामध्ये हा खरोखर ही ताकद आहे. अहो आहे तुमच्यामध्ये, सर्वांच्यामध्ये ती ताकद आहे, ती निर्माण आपल्याला करायची आहे, ते जे चालना आपल्याला द्यायची आहे आणि देण्याकरता काय करायचं आहे, तुम्ही आम्ही सर्वजणी एकत्रित यायचं आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता आपली काळजी घ्या आणि कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा की मित्रांनो हा 2024मध्ये आपल्याला काहीतरी नवीन करायचं आहे.